नमस्कार मंडळी, तर आज आपण पापडावरती बेसन पिठाचं मिश्रण घालून मस्त असा पदार्थ बनवतोय. पोट भरेल पण मन भरणार नाही, बोटे चाटून पुसून खाल इतका चवीला अफलातून, शिवाय घरातील साहित्यामध्ये बनवून तयार होतो. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी 4 उडदाचे पापड घेतलेले आहेत. हे बघा, तर उडदाच्या पापडाऐवजी तुम्ही मुगाचा पापड किंवा हरभऱ्याचा पापड घेतला ना तरी सुद्धा चालेल. तर हा पापड आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि एक मिश्रण तयार करून घेऊया. त्यासाठी आपल्याला 1 वाटी बेसन पीठ एका भांड्यामध्ये काढून घ्यायचंय. त्यानंतर चवीपुरतं मीठ यामध्ये घालूया. पाव चमचा ओवा घालायचा आहे, पाव चमचा हळद. आता हे घातलेलं सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचंय. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालं की यामध्ये आपल्याला अगदी थोडं थोडंसं पाणी घालायचंय आणि याचं घट्ट मिश्रण तयार करून घ्यायचंय. पाणी थोडं थोडं करूनच घालायचंय. याला छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, असं सरसरीत मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचंय. आपण आता हे मिश्रण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी एका ताटामध्ये पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक एक पापड बुडवून भिजवून घ्यायचा आहे. तर पापड आपल्याला खूप जास्त वेळ पाण्यात बुडवायचा नाहीये. हे बघा, बुडवल्यानंतर याला लगेच आपण बाहेर काढूया. तर इथे मी पापडामधलं सगळं पाणी निथळून काढलं आणि पापड असा पोलपाटावर ठेवून घेतलेला आहे. आता या पापडावरती आपल्याला तयार केलेलं बेसन पिठाचं मिश्रण लावून घ्यायचंय. तर हे मिश्रण मी 1 चमचाभर यावर घालतीये. त्यानंतर याला छान असं पसरवून घ्यायचंय, सगळ्या बाजूने छान असं लागलं पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकताय बेसन पिठाचं मिश्रण पापडावरती सगळ्या बाजूने छान असं लावून झालेलं आहे. आपल्याला खूप जास्त जाड थर द्यायचा नाहीये, पातळच लावून घ्यायचा आहे. आपण आता याची गुंडाळी करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने याची आपल्याला गुंडाळी करून घ्यायची आहे. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या पापडाच्या गुंडाळ्या करून घेऊया.
तर इथे मी 3 गुंडाळ्या करून घेतलेल्या आहेत. आपण 4 पापड घेतले होते. एक पापड मी भाजण्यासाठी असाच बाजूला ठेवतेय. तर सर्वात अगोदर आपण ह्या गुंडाळ्या भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा तेल घालायचं आहे. त्यानंतर हे घातलेलं तेल आपल्याला तव्यामध्ये चांगलं पसरवून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला गुंडाळ्या सोडायच्यात. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला गुंडाळ्या आलटीपलटी करत दोन्ही बाजूनी छान अशा सोनेरी रंगावर भाजून घ्यायच्या. तर इथे आपल्या गुंडाळ्या एका बाजूने चांगल्या भाजून झाल्या. आपण आता ह्या पलटी करून घेऊया. तर इथे आलटी पलटी करत सगळ्या बाजूने आपल्या ह्या गुंडाळ्या मस्त अशा सोनेरी रंगावर भाजून झालेल्या आहेत. आपण आता ह्या काढून घेऊया. तर इथे आपण गुंडाळ्या काढून घेतल्या. आता ह्या राहिलेल्या तेलामध्ये आपल्याला हा पापड भाजून घ्यायचा आहे. याला देखील सगळ्या बाजूने छान असा भाजून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपला पापड देखील छान असा सोनेरी रंगावर भाजून झालेला आहे. काढून घेऊया आणि थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपण 1 ते 1.5 चमचा तेल घालूया. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालूया. त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आहे. आता हा घातलेला कांदा आपल्याला चांगला मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला कांदा छान असा मौसूद परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचाभर बेसन पीठ घालायचं आहे. आता हे बेसन पीठ आपण 1 मिनिटभर चांगलं परतून घेऊया.
आपलं बेसन पीठ चांगलं परतून झालं की यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. आता हा घातलेला टोमॅटो देखील आपल्याला मौसूद होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा टोमॅटो चांगला मौसूद परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचाभर आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. आता ही घातलेली आलं लसूणची पेस्ट आपण चांगली मिक्स करून घेऊया. तर इथे आपली आलं लसूणची पेस्ट चांगली मिक्स करून झाली की यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. एक चमचा घरी बनवलेला काळा मसाला यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घालूया. त्यानंतर अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर यामध्ये घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा धनेपूड यामध्ये घालूया. आता हे घातलेले सगळे मसाले आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगले परतून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपले सगळे मसाले छान असे तेल सुटेपर्यंत परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 ग्लास गरम पाणी घालायचं आहे. पाणी घालून झालं की यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. याला छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता ह्या रश्श्याला मस्त अशी उकळी आणायची आहे. रश्श्याला चांगली उकळी येते तोपर्यंत आपण तयार केलेल्या पापडाच्या गुंडाळ्या कट करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने याला कट करून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या पापडाच्या गुंडाळ्या छान अशा कट करून झालेल्या आहेत. हे बघा. त्यानंतर हा भाजलेला पापड देखील आपण चुरा करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या रश्श्याला ही छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला कट केलेल्या पापडाच्या गुंडाळ्या घालायच्या. तर इथे आपल्या पापडाच्या गुंडाळ्या रश्श्यामध्ये सोडून झाल्या की यावर आपण झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम मीडियम करूया आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला गुंडाळ्या 2 ते 3 मिनिटं चांगल्या शिजवून घ्यायच्यात. 2 ते 3 मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. त्यानंतर ही भाजी एकदा तळापासून चांगली हलवून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या ह्या पापडाच्या वड्या मस्त अशा शिजलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला भाजलेला पापडाचा चुरा घालायचा आहे.
त्याचबरोबर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. तर अशी ही आपली पापडवडीची भाजी बनवून तयार झालेली आहे. चवीला जबरदस्त लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही भाजी काढून घेऊया. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.